श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
प्रश्न घ्या.
नाही नाही सुरू करू.
हां.
काल कर्नाटकामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये किंबहुना काँग्रेसच्या जाहीरनाम्याची सत्य परिस्थिती ही जनतेच्या पर्यंत आणि प्रामुख्याने आमच्या माता भगिनींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये लांगून चालन चा जो काही प्रकार सुरू आहे त्यामुळे उद्या महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली. आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज्ज सारखा बोलतो की हे महिलांच्या मंगलसूत्रापर्यंत पोचलेले आहेत. आता बोलणारा जो हा भांडूपचा देवानंद मोदीजींवर कर, आरोप करण्या अगोदर ह्यांनी थोडा आपला इतिहास पाहावा, नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून हा किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेला आहे ह्याची थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल. मग रॉयल पाम्स गोरेगावमध्ये काय काय होतं आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही? मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मालकाच्या मुख्यमंत्रीच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातला मंगळसूत्राची आठवण झाली नाही.
दिशा सालियन हिचं जे नऊ जूनला हत्या, गँगरेप करून हत्या झाली, ती तिच्या मंगेतर बरोबर रोहन राय बरोबर डिसेंबरला लग्न करणार होती. मग तिच्या मंगळसूत्राची आठवण आली नाही, चिंता वाटली नाही, म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याचा संदर्भच कळला नाही. आणि काँग्रेसच्या चाटण्यामध्ये ह्यांच्या जिभेचं हाडच तुटून गेलेलं आहे. आणि म्हणूनच उगाच काँग्रेस उगाच आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःचा खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू मंगलसूत्रापर्यंत कसं पोचतोस, मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल. काही दिवसा अगोदर लखनौच्या एका प्रॉपर्टीच्या संदर्भात इन्कम टॅक्स आणि ईडीने फार मोठी कारवाई केली. ती प्रॉपर्टी नेमकं कोणाची होती तर नंदकिशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकरची होती. आता हा श्रीधर पाटणकर कोण आहे तर उद्धव ठाकरेंचा मेवणा आहे. म्हणजे हल्ली जे काय थयथयाट सुरू आहे, आमच्या देवेंद्रजींवर जे काय टीका, खालच्या पातळीची जे टीका सुरू आहे, भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवर जी खालच्या पातळीची, अमित शहाजींवर जी खालची पातळीची टीका सुरू आहे, ते काय देशावरचं प्रेम, ते महाराष्ट्रावरचं प्रेम नाही. पण माझ्या मेवणा आता कधीही जेलमध्ये जाऊ शकतो. माझ्या मेवण्याचा पावसाळा हा आर्थर रोड जेलमध्येच जाणार आहे. हे उद्धव ठाकरेला कळून चुकल्यामुळे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भोकण्याचं काम सुरू आहे. ज्याचा स्वतःचा मेवणा भ्रष्टाचाराचा आरोपी आहे, स्वतःचा मुलगा हा एका महिलेच्या गँगरेप आणि मर्डरचा आरोपी आहे, हा स्वतः स्वतःच्या रक्ताच्या भावाची प्रॉपर्टी हडपण्यामध्ये अग्रेसर आहे. हे लोक असे बरबटलेले लोक जेव्हा आदरणीय मोदी साहेबांवर, आदरणीय आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात तेव्हा पहिल्या उद्धव ठाकरेंना सांगेन, तुमच्या तोंडावर पडले पसरलेली जरा पहिल्या थूक पहिला पुसा. तुम्ही किती बरबटलेले आहात, तुमच्या कुटुंबियाचे हात कसे कुठे बरबटलेले आहेत ते पहिले बघा आणि मग आमच्या आदरणीय देवेंद्रजींवर टीका करण्याची हिंमत करा. धन्यवाद.
हे लोक मंगळसूत्रांपर्यंत पोहोचले आहेत, कोणाला किती मुलं आहेत हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का? तुम्ही देशाच्या विकासावर बोला, देशाच्या सुरक्षेबाबत बोला, त्यावर तुम्ही काहीच बोलत नाही, असं संजय राऊत म्हणतात.
आमच्या देश देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या आमच्या माता भगिनी ह्यांच्या सुरक्षतेबद्दल बोलत असताना आदरणीय पंतप्रधानांनी मंगळसूत्राचा उल्लेख केला, कारण का देशाचे पंतप्रधान मोदीजींना माझ्या देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या माता भगिनींच्या भविष्याबद्दल चिंता आहे आणि म्हणूनच एका मोठा भाऊ म्हणून, घरातला सदस्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा संदेश त्यांना द्यायला प्रयत्न केला की तुम्ही सावध राहा. हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वायदे करतायत त्याच्यामुळे उद्या तुमचं मंगळसूत्र धोक्यात येऊ शकतं. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तू तरी मंगळसूत्राबद्दल तोंड उघडू नकोस, कारण का तू लोकांच्या जे आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्राकडे कुठल्या नजरेने पाहतो हे असंख्य उदाहरणं मी देऊ शकतो. मग डॉक्टर स्वप्ना पाटकरचा उल्लेख करायला लागेल, मग न्यूझीलंड हाऊसचा उल्लेख करायला लागेल, गोरेगाव मधला रॉयल पाम्सचा उल्लेख करायला लागेल आणि मग ते उल्लेख किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर तुझी पात्रताच नाहीये कोणाच्या मुलांबद्दल बोलण्याची आणि मंगळसूत्र बोलण्याची, कारण तुझ्यासारखा शक्ती कपूर हा कोणी घरात घेण्याच्या लायकीचं नाहीये, एवढं त्या निमित्ताने सांगेन.
या प्रकारचं वक्तव्य दुसरं कोणी केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोहोचलात, याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब झाले आहे, असं संजय राऊत.
जो माणूस जाहीर पद्धतीने, हा संजय राजाराम राऊत जाहीर पद्धतीने एका महिलेला घाणेरड्याच्या घाणेरड्या शिव्या घालतो, म्हणजे असे शब्द ऐकू पण शकत नाही अशा शिव्या घालतो, तिला कसं फसवलं हे स्वतः तिच्या मागे हेर नेमतो, तिच्या घराच्या बाहेर दारू बॉटल मारायला लावतो, तिला धमकीचे पत्र पाठवतो, असंख्य अशी उदाहरणं ज्याचे मी उल्लेख केलेला आहे. मग रॉयल पाम्सची पण माहिती देतो आम्ही, न्यूझीलंड हाऊसची देतो. त्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये. पहिले तू महिलेंबद्दल किती काय बोलतोस हे आता हल्ली नवनीत राणांच्या प्रकरणामध्ये आम्हाला कळलंय.
म्हणजे तुझ्या घरातल्या महिलेची तू कसा बोलत असशील, त्यांना काय उपमा देत असशील, ह्याचं उत्तम उदाहरण तू तुझ्या वक्तव्यातून देतोय. म्हणून संजय राजाराम राऊतनी तरी महिलांच्या संदर्भात, माता भगिनींच्या संदर्भात ना थोबाड उघडू नये, कारण का तुझी प्रतिमा ही पिक्चर मधल्या शक्ती कपूर सारखी आहे, एवढं या निमित्ताने सांगेन.
आमच्या पक्षाच्या गीतामध्ये भवानी मातेचं नाव येतं तर त्याचा तुम्हाला त्रास होतो. भवानी माता महाराष्ट्रात चालणार नाही तर कुठे चालणार, असंही संजय राऊत.
तुमच्या गाण्यामध्ये, गीतामध्ये जे काय उल्लेख आहे, ज्याबद्दल तुमच्या पक्षप्रमुखांनी काल जो उल्लेख केला, अहो तुम्हाला हिंदू धर्मामधल्या आमच्या देवी देवतांचं नाव पण घेण्याचा आता अधिकार नाही, तुम्ही त्याच्या पात्रतेच्या राहिलेला नाही. आणि आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आमच्या देवी देवतांचा वापर किंवा छत्रपती शिवरायांचा वापर हे खंडणी गोळ्यासारखा यासाठी केलेला आहे ना. कारण उद्धव ठाकरेंचं ब्रीद वाक्यच आहे, जय भवानी जय शिवाजी टाक खंडणी, म्हणजे उद्धव ठाकरे. म्हणूनच तर ते आक्षेप घेतलेला आहे आणि योग्य आक्षेप आहे.
अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत, पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे, त्यांना त्यांची औषधं न देणं म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का? हा माझा देखील अनुभव आहे, मला देखील औषध दिली जात नव्हती, त्यासाठी मला मला भांडावं लागत होतं, असं संजय राऊत म्हणतात.
संजय राजाराम राऊतला फक्त चार वाजता सकाळी संडासासाठी भांडावं लागायचं असं मी ऐकलेलं आहे. कारण का हा एकदा आतमध्ये बाथरूममध्ये गेल्यानंतर तीन तीन तास बाहेरच यायचा नाही, म्हणून ह्यांनी दुसऱ्यांना भांडण्याचे विषय करू नये. केजरीवालांचा विषय वेगळा आहे. केजरीवाल संदर्भात कोर्टामध्ये ते सगळे ईडीचे पुरावे देण्याचं काम सुरू आहे म्हणून. आणि अरविंद केजरीवाल हा कोण महापुरुष नाहीये, ह्यांनी लिकर घोटाळ्यामध्ये स्कॅम त्याचा सिद्ध झालेला आहे. जसं तुझ्या उद्या खिचडी स्कॅममुळे तू आतमध्ये जाणार आहेस ना, तसंच दारू घोटाळ्यामध्ये जो तू तू पण त्याच्या सहभागी आहेस, जे आज नाही उद्या बाहेर निघेल. जसा केजरीवाल तिथे दिल्लीमध्ये दारू स्कॅमच्या निमित्ताने आतमध्ये गेलेला आहे, तसंच हा संजय राजाराम राऊत आणि याची लोक आर्थर रोड जेलमध्ये बसणार आहेत. मग आपसामध्ये हॉटलाईनवर बोलत बसा. म्हणून ह्यांनी अरविंद केजरीवालची बाजू घेऊ नका, कर कारण हे सगळे भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले आहेत.
मोदी आणि अमित शहा यांची जी सरकार आहे ती खूप खतरनाक आणि शैतानी सरकार आहे, असं संजय राऊत म्हणतात.
आणि अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार हे खुनी, बलात्कारी आणि दरोडेखोरांचं जे काय अडीच वर्षाचे सरकार आहे त्याच्यापेक्षा अजून खतरनाक सरकार अजून राज्याने आणि देशाने पाहिलंच नाहीये.
निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे. दिल्लीमधील निर्वाचन आयोग त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे असं संजय राऊत म्हणतात.
मग मातोश्री पण तर हा खंडणीखोरांचा हड्डा झालेला आहे आता. जिथे आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सारख्या एक मोठा व्यक्ती वास्तव करायचा, पण आजची जी उद्धव ठाकरेंची मातोश्री आहे ही खंडणीखोरांचं भवन झालेलं आहे. म्हणून मातोश्री खंडणीखोर भवन असा उल्लेख करून टाकायचा खालती आता तिकडे. तिथे ह्या मातोश्रीचा आणि बाळासाहेबांचा काही संबंध राहिलेला नाही.
घर घर मोदी चालतंय, तुमचं हर हर महादेव आणि जय भवानी चालत नाही. तुमचं नमो नमो डमो डम चालतंय पण जय भवानी चालत नाही असं संजय राऊत म्हणतायत.
ज्यांना मुळामध्ये निवडणूक आयोगाने का आक्षेप घेतला हेच या बावळटाला कळत नसेल, हा अवघाच अकलेची तारे भांडूपमध्ये बसून अगर तोडत असेल तर त्याच्या या भोकड्याला काही अर्थ राहत नाही. निवडणूक आयोग ही फार मोठी संस्था आहे, काही नियम कायदे त्या संस्थेचे आहेत आणि त्यानुसार आपल्या देशामध्ये निवडणूक लढवली जाते. ही काय पा हा काय पाकिस्तान देश नाही जिथे निवडणुकीमध्ये काही होतं की कुठेही शिक्के मारले जातात, कुठेही मतदान चुकीचं होलं जातं. हा नाही, हा आमचा भारत देश आहे आणि भारत देशाचा निवडणूक आयोग हा नियमाअंतर्गतच चालणार आणि त्यानुसार काम चालू आहे.
भाजपमध्ये भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे. त्यांना खोटं बोलण्याची ट्रेनिंग भाजपमध्ये जाणाऱ्यांना दिली जातं, त्याचं प्रशिक्षण दिलं जातं. अजित पवार, एकनाथ शिंदे हे सर्व अगदी रेटून खोटं बोलत आहेत. जेलवारी आता त्यांची टळली असेल पण उद्या टळणार नाही हा इशारा आहे असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत असेच इशारा देत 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 स्वतः आर्थर रोडमध्ये जाणार आहे आणि मग भिंतीकडे बघून इशारा द्यायला लागणार आहेत लवकरच. मग एक श्रीधर पाटणकर आणि एक संजय राऊत हे आजूबाजूला बसून भिंतीवर लिहित वाचणार आहे की आम्ही काय काय केलं आणि कसं कसं केलेलं आहे. म्हणून ह्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप आणि भ्रष्टाचाराला दुसऱ्यांवर बोट ठेवणं हा फार मोठा हास्यास्पद आहे, विनोद आहे.
तर एक वेगळा प्रश्न, उद्धव ठाकरे यांनी स्वतःलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यामुळे त्यांनी शरद पवारांकडे माणसं पाठवून स्वतःची शिफारस करून घेतली असा दावा मुख्यमंत्री शिंदेने एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केला आहे.
तर ते खरंच आहे. तर उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना मुख्यमंत्री करणार असं हे चॉकलेट देऊन, अशी खोटी माहिती घेऊन, खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे या तर मला बनवा, या तर रश्मी ठाकरेला बनवा, या तर पर मग आदित्य ठाकरेला बनवा, तिसरं नाव चौथं नाव नव्हतं. म्हणून जे एकनाथ शिंदे साहेब बोलतायत, कारण का त्यावेळीची पूर्ण मोहीम आमदार ठेवण्यापासून तर आमदारांना काळजी देण्याची सगळी मोहीम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुरू होती. म्हणून जे एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे ते कोणालाच माहित नाही. म्हणून हा उद्धव ठाकरे हा कोणाचाच नाही, हा आणि ह्याचा कुटुंब, म्हणून तर त्यांनी बरोबर नाव दिलं ना, माझं कुटुंब माझी जबाबदारी, बाकी सगळं देवाच्या भरोशी, असा म्हणजे उद्धव ठाकरे.
फडणवीसांसह गिरीश महाजन, शेलार आणि दरेकरांनाही अटक करण्याचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी डाव होता असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात.
नाही, कारण का जे एकनाथ शिंदे साहेब जी माहिती देत आहे ती सगळीची सगळी माहिती ते का देत आहेत, कारण ते तेव्हा महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंबरोबर होते. आता उद्धव ठाकरेंनी आणि त्याच्या कामगारांनी थोबाड उघडावं. तुम्हाला मुख्यमंत्री राज्याची सेवा करण्यासाठी ठेवलेलं की विरोधकांना, राजकीय प्रतिस्पर्धींना जेलमध्ये टाकण्यासाठी? आणि मग आता अगर तुमचा पाटणकर, तुमचा राऊत, हा तुमचा सरदेसाई उद्या जेलमध्ये जाईल, मग नाक रगडत बसायचं नाही.
सर, उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू मिलिंद नार्वेकर त्यांना सोडण्याच्या याच्यात आहेत अशी एक चर्चा आहे. त्याचबरोबर भास्कर जाधव ही नाराज असल्याचं म्हटलं जातं, तेही प्रचारापासून लांब आहे.
मी तर ऐकलं श्रीधर पाटणकर पण सोडण्याच्या फिराकमध्ये आहे, ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहे. म्हणजे मिलिंद नार्वेकर तर झाकी आहे, श्रीधर पाटणकर बाकी आहे, हे दिसेल येणाऱ्या दिवसामध्ये. म्हणजे थापा सोडून गेला, जे ज्यांनी बाळासाहेबांची फार सेवा केली ते थापा ह्यांना सोडून देऊन शिंदे साहेबांबरोबर गेलेले आहेत. जयदेव ठाकरे हे उद ह्यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे, स्मिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे, आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला. म्हणजे कळून चुकलं पाहिजे का हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे, ह्याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बनवू शकतो ह्याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा. जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही, जो ज्या थापांनी, ज्या मिलिंद नार्वेकरांनी वर्षानुवर्ष ह्यांची सेवा केली त्यांना पण आज त्यांना सोडायसारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही.
Okay sir, thank you. Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.